पाया पडल्यावर पैसे देण्याची पद्धत नाही, नाही म्हणतात ना. आजपासून सुरू करून टाका. लोक पाया पडते, सन्मान करते, वेळेत गेलं तर, आणि नाही गेलं तर नीट तर बोलत नाही, पण 5 मिनिटं लेट झाले तर दुसरा उभा करतील. लई महाराजाला उतारा आलाय, दगड काढला की महाराज निघतोय. रस्ता सांगायचा नव्हता तर नका का सांगायला, पण चुकीचा का सांगितला? ते म्हणे मी अगोदर पाहत असतो लोक आपलं ऐकत का. असे काही माणसं समाजामध्ये महाराज, माणसाने माणसाला दाखवलेला रस्ता कदाचित चुकीचा असू शकतो, पण संतांनी दाखवलेल्या मार्गाने की आम्ही गेलो ना तर जीवाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आपल्याला उद्धाराचा मार्ग दाखवणं हा संतांनी केलेला उपकार अभंगाचं प्रथम.
काय सांगू आता, काय सांगू आता, काय सांगू आता संतांचे उपकार. काय सांगू आता, काय सांगू आता, काय सांगू आता संतांचे उपकार. काय सांगू आता, काय सांगू आता संतांचे उपकार. काय सांगू आता, काय सांगू आता, काय सांगू आता संतांचे उपकार. काय सांगू आता, काय सांगू आता, काय सांगू आता संतांचे उपकार. काय सांगू आता, काय.